नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Technical Surekha दोन हजार बावीस यामध्ये. सर्व माझ्या बहिणी, सर्व माझ्या लाडक्या बहिणी आणि सर्व माझे मित्रपरिवार आणि सर्व माझे ज्येष्ठ आणि वरिष्ठ, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजनामध्ये आता बरेच असे दररोज नवीन नवीन बदल होत आहे आणि आता ज्याप्रमाणे दररोज नवीन नवीन अपडेट येत आहे त्याप्रमाणे सर्व अपडेट आता आपल्याला माहीत असणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता लाडकी बहीण योजनामध्ये आजच हाती आलेले अपडेट आहे की आता हे जे दोन कागदपत्र आहेत, हे दोन कागदपत्र जर तुमच्याकडे असतील तरच तुम्हाला फेब्रुवारीचा आणि यापुढील सर्व हप्ते मिळणार आहेत, नाहीतर लाडकी बहीण योजनेमधून सरळ अपात्र ठरविल्या जाणार आहेत. कारण की आता बघा, बरेच असे आता मी तुम्हाला सांगणार आहे पाच जिल्ह्यांमधून किती बहिणी आता अपात्र ठरविल्या गेल्या आहेत ते सुद्धा मी तुम्हाला आता यापुढे व्हिडिओमध्ये आकडा सांगणार आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत पण सांगितलं की दररोज बहिणी अपात्र ठरविल्या जात आहेत, दररोज हे चेकिंग सुरू आहे आणि कारण की आता संबंध कारण की संबंधित विभागाकडून शासनाला डेटा प्राप्त होत आहे. सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या लाडक्या बहिणी लाभार्थी आहेत, अशा बहिणींचा सर्व डेटा आता शासन हा क्रॉस चेक करत आहे. त्या त्यामुळे आता आपण सर्व आपले जे नियम आहेत लाडक्या बहिणी योजनेमध्ये ते सर्व नियम आप नियम आता आपण फॉलो करणं हे अत्यंत गरजेचे आहे, अन्यथा लाडकी बहीण योजनेमधून आपण बाहेर काढण्यात येऊ किंवा अपात्र ठरवण्यात येणार आहे. तर काय आहे हे दोन कागदपत्र हे तर आपण बघणारच आहोत. आणि तत्पूर्वी मी तुम्हाला विनंती करणार आहे, जर तुम्ही माझे सबस्क्रायबर्स नसाल, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन आला असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा हां, आणि घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा. तर महायुतीने केली होती घोषणा. महाराष्ट्र सरकारचे अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या तीन मार्चपासून चालू होणार आहे. या अधिवेशनात राज्य सरकार अनेक महत्त्वाच्या घोषणा करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यावेळच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने आम्ही पुन्हा सभेमध्ये सरकार अनेक महत्त्वाच्या घोषणा करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यावेळच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने आम्ही पुन्हा सभेत सत्तेत आलो तर लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या लाभाची रक्कम वाढवू असे आश्वासन दिले होते. ही रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करून असे महायुतीने म्हटले होते. त्यानंतर तर बघा, हे तुम्हाला मी जे प्रसारमाध्यमातून जे अपडेट हाती आलेलं आहे, ज्या आपल्या वेबसाईट आहेत गव्हर्नमेंटच्या, तिथून मग आपल्याला हे डेटा प्राप्त झालेला आहे आणि तुम्हाला मी लाईव्ह दाखवत आहे. हे आपले मनाने काही शब्द नाही, जे पण काही आहे सर्व अपडेट आहे, हे तुम्हाला मी डायरेक्ट लाईव्ह वाचून दाखवत आहे की ज्याप्रमाणे बघा, ही रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करून असे महायुतीने म्हटले होते. आता त्यानंतर सरकार काय म्हणत आहे की बघा, एकवीसशे रुपये करून असे महायुतीने म्हटले होते. त्यानंतर लाडक्या बहिणींना महायुतीच्या पारड्यात भरभरून मतं दिली होती, त्यामुळेच महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेत आले आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पात देवेंद्र फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या लाभात एकवीसशे रुपयांपर्यंत वाढ करणार का असे विचारले जात आहे. तर आता सर्व प्रसारमाध्यमं आहेत ना, तिथे आता सर्व प्रसारमाध्यमातून सर्व आपले जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, एकनाथरावजी शिंदे आहेत, अजितदादा पवार आहेत, असे सर्वांना प्रश्नावर प्रश्न, प्रश्नावर प्रश्न जनता विचारत आहे की तुम्ही स्वतः आम्हाला म्हटले होते, तुम्ही आम्हाला शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला पंधराशे रुपयावर ठेवणार नाही, सत्तेत आलो तर तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ. सरकार लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या लाभात एकवीसशे रुपयांपर्यंत वाढ करणार का असे विचारले जात आहे. दहा मार्च रोजी घोषणा होणार का? तर आता दहा मार्चला आपला हा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प हा मांडला जाणार आहे आणि दहा मार्चपर्यंत आता हा निर्णय फायनल होणार आहे की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार की नाही. तर दहा मार्च रोजी घोषणा होणार का? महायुतीने सरकार आल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेत महायुती लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या पैशात वाढ करण्याची घोषणा करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती, मात्र तसे झाले नाही. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी यावर भाष्य केलं होतं. ज जेव्हा मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस आहेत त्यांनी शपथ घेतली, त्यावेळेला मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताना त्यांनी सांगितलं होतं, असे त्यांनी व्यक्त वक्तव्य केलं होतं की आम्ही लवकरच लाडक्या बहिणींना पंधराशेवर ठेवणार नाही, तर एकवीसशे रुपयाचा हप्ता आम्ही करणार आहोत आणि ते तुम्हाला आम्ही देणार आहोत. हा मात्र आमचा शब्द आहे आणि दिलेल्या शब्दाला आम्ही पक्के आहोत असं ते म्हणत आहेत. महायुती लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या पैशात वाढ करण्याची घोषणा करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती, मात्र तसे झाले नाही. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी यावर भाष्य केलं होतं. आगामी अर्थसंकल्पाच्या वेळी लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या वाढीव मदती वाढीव मदतीवर योग्य तो निर्णय घेऊ असे फडणवीस साहेबांनी सांगितले होते. तर आता योग्य ती वेळ आलेली आहे आणि आता हा मार्च महिन्यामध्ये जेव्हा सुरू होणार तेव्हा मार्च महिन्यामध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा हा अर्थसंकल्प मांडले जाणार आहे आणि असे निदर्शनास आलेले आहे, असे म्हणजे हाती अपडेट लागलेले आहे की तीन मार्चपासून आता हे अर्थसंकल्पाला सुरुवात होणार आहे. तर हा जो अर्थसंकल्प आहे तो तीन तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत असं सुरुवात आहे, वर्तवली जात आहे बातमी. तर बघा, करण्याची घोषणा करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते केली जात होती, मात्र तसे झाले नाही. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी यावर भाष्य केलं होतं. आगामी अर्थसंकल्पाच्या वेळी लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या वाढीव मदतीवर योग्य तो निर्णय घेऊ असे फडणवीस यांनी म्हटले होते. येत्या तीन मार्च रोजी बघा येत्या तीन मार्च रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होणार आहे. तर दहा मार्च रोजी बघा, मी जसं की तुम्हाला आत्ताच म्हटलं की तीन मार्चला हे सुरू होणार आहे. यांनी म्हटले होते की येत्या तीन मार्च रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होणार आहे, तर दहा मार्च रोजी अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पात महायुती सरकार लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या भत्त्याची रक्कम एकवीसशे रुपयांवर नेणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. आता सर्व बहिणी, सर्व म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राची जनता, सर्वांचे लक्ष आता याकडे लागलेले आहे की सरकारने प्रत्येक भाषणामध्ये सांगितले होते, प्रत्येक भाषणामध्ये एकनाथरावजी शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार असे हे सारखे आपल्या प्रत्येक भाषणात सांगत होते की तुम्ही मला जर बळ दिले तर तुम्हाला आम्ही पंधराशेवर ठेवणार नाही आणि एकवीसशे रुपयाचा हप्ता हा तुमचा करणार आहोत. तर असे निर्णय घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी यावर भाष्य केलं होतं. आगामी अर्थसंकल्पाच्या वेळी लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या वाढीव मदतीवर योग्य तो निर्णय घेऊ असे फडणवीस यांनी म्हटले होते. येत्या तीन तीन मार्च रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होणार आहे, तर दहा मार्च रोजी अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. त्यामुळे या आता सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा जवळजवळ संपण्यात आलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष लागलेलं आहे की आता दहा मार्च रोजी हा जो अर्थसंकल्प मांडला जाईल त्यावेळी लाडक्या बहिणींना एकवीसशेचा हप्ता मिळणार का? या दोन गोष्टी दिल्या जा दिल्या तरच हप्ता मिळणार. आता बघा, आपण पुढचं अपडेट बघत आहोत की बघा, या दोन गोष्टी दिल्या तरच हप्ता मिळणार. आता कोणत्या दोन गोष्टी आहेत? आता नव्या नियमानुसार लाभार्थी महिलांना बँकेत दरवर्षी जून जुलै महिन्यात ई के वाय सी सादर करावे लागेल. तसेच सर्व महिलांना हयातीचा दाखला देखील द्यावा लागेल. बघा, जे मी तुम्हाला थंबनेलमध्ये सांगितलेलंच आहे की दोन कागदपत्र, कोणती दोन कागदपत्र? तर बघा, तुम्हाला आता नव्या नियमानुसार लाभार्थी लाभार्थी महिलांना बँकेत दरवर्षी जून जुलै महिन्यात ई के वाय सी सादर करावे लागेल. तसेच सर्व महिलांना हयातीचा दा दाखला देखील द्यावा लागेल. हे जे दोन कागदपत्र आहेत ते हे दोन कागदपत्र आहेत की तुम्हाला ई के वाय सी करावं लागेल बँकेत जाऊन आणि दुसरं म्हणजे तुम्हाला तुमचा हयातीचा दाखला हा तुम्हाला सबमिट करावा लागेल, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हप्ते येत राहतील. आता नव्या नियमानुसार बघा, लाभार्थी महिलांना बँकेत दरवर्षी जून जुलै महिन्यात ई के वाय सी सादर करावे लागेल. तसेच सर्व महिलांना हयातीचा दाखला देखील द्यावा लागेल. यानंतरच लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यात येतील. बघा, हे जर तुमचे दोन कागदपत्र जर तुम्ही आता बघा, हे जसंही नवीन ह्याची जे काही तारीख आहे ना, जून आणि जुलै, म्हणजे जूनच्या आधी तसं मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊनच येणार, त्यामुळे आता त्याची काळजी करू नका. आणि हयातीचा दाखलासुद्धा कसा काढायचा, काय करायचा, कुठे सबमिट करायचा यासाठी पण मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येणार, त्यामुळे आतापासून त्या गोष्टीची काळजी करू नका. आता यानंतरच लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यात येतील असं सांगण्यात आलं आहे. तर हयातीचा दाखला हा काढावा लागेल, हयातीचा दाखला काढून सबमिट करावा लागेल आणि बँक ई के वाय सी तुमची ई के वाय सी तुम्ही केली तरच तुमच्या बँक खात्यामध्ये हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सर्व महिन्याचे हप्ते तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर अनुदान बंद झालेले जिल्हा बघा, निहायची आकडेवारी काय आहे? तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सहा हजार सहाशे पंचावन्न महिला या अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. धाराशिवमध्ये दोन हजार पाचशे तेहतीस महिला या अपात्र ठरव ठरवण्यात आलेल्या आहे आणि लातूर आणि उस्मानाबाद यामधील सुद्धा जवळजवळ तीन हजार आणि सहा हजार अशा महिला अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. तर सर्व लाडक्या बहिणींना हा आकडा कळालाच आहे. सर्व माझ्या लाडक्या बहिणी, खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही सर्व बहिणींना पाठवा, सर्व व्हॉट्सॲपवर, यूट्यूबवर, तुमचे जे काही असेल फेसबुकवर, सगळ्या बहिणींना कृपया करून हा व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त बहिणींना ही माहिती मिळाली पाहिजे, कारण की आत्ता सकाळी आलेला अपडेट आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट मात्र करा हां, की तुम्हाला आता फेब्रुवारीचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली का, तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आला का, कमेंट करा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात ते पण कमेंट करा आणि आणखीन एक महत्त्वाची कमेंट करा की तुम्हाला एकवीसशे रुपयाची गरज आहे. तुम्हाला कमेंट काय करायची आहे, आम्हाला एकवीसशे रुपयाची गरज आहे. एवढंच तुम्ही कमेंट करा, म्हणजे हा डेटा सरकारला मिळणार आणि सरकार ताबडतोब त्यावर ॲक्शन घेणार. सो तुम्ही चॅनलला मात्र आठवणीने सबस्क्राईब करा आणि घंटीचे बटन दाबा आणि बेलवर तुम्ही बेल आयकन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, तरच तुम्हाला मोबाईलमध्ये असे व्हिडिओ दिसतील.